नमस्कार, तर आज आपण अर्धा किलो प्रमाणात मैद्याची खुसखुशीत शंकरपाळी तयार करणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या परातीमध्ये मी 4 वाटी मैदा घेतलेला आहे. तसेच एका पातेल्यामध्ये अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी तूप व पाऊण वाटी पिठी साखर हे सर्व साहित्य घेतलेले आहे. ते साहित्य एकजीव करून आपल्याला गॅसवरती 2 ते 3 मिनटं गरम करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झाल्यावरतीच आपल्याला पिठामध्ये ओतायचं आहे. तर सुरुवातीला मी थोडे पीठ साईडला काढून ठेवलं आहे, कारण आपल्याला पीठ जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही मळायचं. जसं लागेल तसं पीठ परत आपल्याला ॲड करता येईल. तर आपलं मिश्रण थंड झालेलं आहे, ते मी परातीमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता आपण पीठ व्यवस्थितरित्या मळून घेऊया. आता आपल्याला थोडं पीठ लागणार आहे, तर मी त्यात थोडे पीठ ॲड केलेले आहे. तर हे सर्व पीठ एकजीव करून आपण छान प्रकारे मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले पीठ तयार झालेले आहे. तर आता या पिठाचे लहान लहान गोळे बनवून आपण शंकरपाळी करायला घेऊया. आता आपण एक गोळा घेऊन त्याची शंकरपाळी लाटून घेऊया. कडाचे पोर्शन तो कट करून घ्यायचा व मध्ये अशा लाईन पाडून त्याला स्क्वेअरमध्ये शेप देऊन आपल्याला सर्व शंकरपाळ्या या प्रकारे बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आपली शंकरपाळी कशी तयार झालेली आहे. आता मी गॅसवरती तेल तापायला ठेवलं होतं, तर आपण बघूया तेल तापले की नाही. तुम्ही पाहू शकता आपलं तेल व्यवस्थितरित्या तापलेलं आहे. आपल्याला थोड्या थोड्या शंकरपाळ्या तेलामध्ये सोडायच्या आहे. गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहे व हे सतत ढवळत राहायचं झाऱ्याच्या साहाय्याने किंवा एखाद्या स्पूनच्या साहाय्याने, म्हणजे आपल्याला शंकरपाळ्या खाली लागणार नाही. एक 4 ते 5 मिनिटात आपल्या शंकरपाळ्या तयार होतात. तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळीला हलकासा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपली शंकरपाळी तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला एक शंकरपाळी तोडून दाखवते. बघा किती आपली एकदम शंकरपाळी मऊसूत बनलेली आहे. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.